आज प्रत्येक माणूस भौतिक सुखाकडे मोठ्या प्रमाणात वळलाय. अध्यात्माशिवाय सुखाची प्रगती किंवा प्राप्ती होऊ शकणार नाही. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर नीती, सहनशीलता आणि आदर या त्रिसूत्रीचा अवलंब करा. यामुळे जीवनात काही कमी पडणार नाही. नीतीमुळे सत्य टिकून राहील तर सहनशीलतेमुळे जीवनाचा उद्धार होतो. जमीनरूपी काळी आई विकू नका आणि आई वडिलांच्या सेवेतच ईश्वर सेवा आहे, अशा अमोल भाषाशैलीत ख्यातनाम विनोदाचार्य कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांनी कळकळीचं आवाहन केलंय. इगतपुरी तालुक्यातील मोडाळे इथं श्री दत्त जयंती जन्मसोहळ्यानिमित्त माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडके यांच्या पुढाकारातून विनोदाचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांचं जाहीर कीर्तन आयोजित करण्यात आलं होतं. समाज प्रबोधनपर कार्यक्रमानिमित्त आयोजित केलेल्या कीर्तन सोहळ्यात आपल्या विनोदी शैलीत विनोदाची चौफेर फटकेबाजी करत त्यांनी उपस्थित जनसमुदायाला कीर्तनातून अनमोल मार्गदर्शन केलं. हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या कीर्तन सोहळ्यास इगतपुरी तालुक्यातून पंचक्रोशीतून मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. आपल्या नेहमीच्या विनोद शैलीतून निवृत्ती महाराज देशमुख यांनी अभंगाचा सद्यपरिस्थितीचा आधार घेत समाजाला जीवनात सुखप्राप्तीसाठी काही उपयुक्त माहिती सांगितली. जीवनात सुखाची प्राप्ती करावयाची असेल तर नीती, सहनशीलता आणि आदर याचा वापर केला पाहिजे. विनोदी शैलीमध्ये निवृत्ती महाराजांनी युवक, युवती, महिला वर्ग आणि पुरुष तसंच वृद्ध या सर्वांनाच उपदेशाचे डोस देत व्यसनापासून दूर राहा, मांसाहार करू नका, सृष्टीवर आणि निसर्गावर प्रेम करा, मोबाईलपासून दूर राहा, आई-वडिलांची सेवा करा, महिलांनी घरातील वृद्ध सासू सासऱ्यांचा आदर करा, घरातच त्यांना सेवा द्या, पुरुषांनी आपल्या आई-वडिलांना मरेपर्यंत घरात ठेवून त्यांच्या संगोपनाचे कर्तव्य बजवा, घरातील आई-वडिलांची सेवा हीच खरी संतपूजा आणि देवपूजा आहे, असं आवाहन केलं. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील पुरोहित, इगतपुरी.